नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र राठोड कृष्णा शेती सल्ला या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत टोमॅटो पिकातील C M V virus. C M V virus म्हणजे काय, त्याची ओळख काय आहे, त्याची काय लक्षणं आहेत, त्याच्यावर कशा पद्धतीनं उपाय केले पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे, ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज थोडक्यात पाहणार आहोत. मित्रांनो, सी एम व्ही व्हायरस नेमकी काय आहे याला साध्या सोप्या भाषेत जर सांगायला गेलं, सी एम व्ही व्हायरस म्हणजे चुरड्या मोरड्या, बोकड्या, घुबड्या, पर्णगुच्छ आणि त्याचबरोबर हा जो व्हायरस आहे पानातून पुढे ज्यावेळेस फळामध्ये याचं संक्रमण होतं त्यावेळेस त्याला आपण म्हणतो तिरंगा, तोच याला सी एम व्ही व्हायरस असे म्हणतात. मित्रांनो, सी एम व्ही व्हायरस म्हणजे ह्यालाच टेक्निकली नाव कुकुंबर मोजेक व्हायरस असं सुद्धा म्हटलं जातं. हा जो व्हायरस आहे काकडी या पिकातून आलेला आहे. तर मित्रांनो, मग ह्या व्हायरसची नेमकं काय लक्षणं आहेत, हा व्हायरस ज्यावेळेस पिका टोमॅटो पिकावर ज्यावेळेस येतो त्यावेळेस काय चेंजेस दिसतात पिकामध्ये. तर मित्रांनो, सर्वात प्रथम बघायला गेलं तर टोमॅटोची जी पाने आहेत ती गोळा होतात. त्याचबरोबर टोमॅटोची जी काळोखी आहे पानांची ती कमी होत चालते. त्याचबरोबर टोमॅटोमध्ये पिवळेपणा येतो, टोमॅटोला चुरडा मुरडा अशा पद्धतीने होतो. आणि मित्रांनो, हा जो व्हायरस आहे मग तो कशाद्वारे पसरतो, नेमकं का काय स्प्रेडिंग एजंट काय आहे त्याचे, जसे की माणसामध्ये कोरोना व्हायरस आला, हा कोरोना व्हायरस माणसामधून माणसामध्ये ह्याचं प्रसारण होत होतं, त्याच पद्धतीनं हा जो व्हायरस आहे तिरंगा virus, C M V virus जो आहे, हा जो व्हायरस आहे ह्याचे जे स्प्रेडिंग एजंट आहेत सर्वात प्रथम म्हणजे रसशोषक किडी, थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडा असेल, याद्वारे हा जो व्हायरस आहे झाडा एका झाडामधून दुसऱ्या झाडामध्ये पसरतो. सर्वात जास्त जर बघायला गेलं तर मावा, हा मावा ज्यावेळेस पानाच्या खालच्या दिशेनं पानाच्या खाली ज्यावेळेस बसलेलं राहत त्यावेळेस जो रस शोषल्या जातं तेच एका झाडावरून इफेक्टेड झाडावरून ज्यावेळेस ते दुसऱ्या फ्रेश झाडावर जाऊन बसतं त्यावेळेस त्या झाडाला सुद्धा त्याचा प्रादुर्भाव होतो. तर मग मित्रांनो, हा व्हायरस आहे, हा जो व्हायरस आहे मग ह्याची काय काळजी घेतली पाहिजे, कशा पद्धतीने ह्याच्यावर उपाय केला पाहिजे. मित्रांनो, सर्वात प्रथम ह्याची ज्यावेळेस आपण नर्सरीमधून रोपं आणतो त्यावेळेस ती रोपं निरोगी व चांगल्या नर्सरीमधून आपण निवडली पाहिजे. त्याचबरोबर त्या रोपांना ज्यावेळेस लागवड केली जाते बीज प्रक्रिया केलेली असावी ती थायमिथॉक्झॉम तीस टक्के एफ एस फॉर्म्युलेशननी. त्याचबरोबर मित्रांनो, ज्यावेळेस आपण ती लागवड करतो, लागवड केल्यानंतर आपला जो प्लॉट आहे तो एकदम स्वच्छ ठेवला पाहिजे. बांधांवर गवत वगैरे वाढता कामा नये. त्याचबरोबर आपला जो बेड राहतो, बेडच्या खाली जो सरी जो राहतो ते सरीचा जो भाग आहे तिथे ज्यावेळेस आपला बेडचं पाणी ज्यावेळेस जास्त होतं तो पाणी निचरा होऊन ज्यावेळेस सरीमध्ये उतरल्या जातं त्या ओलसरपणामुळे मित्रांनो तिथं तण निर्माण होतं. त्या तणामध्ये हा व्हायरस वाढत चालतो. जसे की त्याच्यावर थ्रिप्स, मावा, तुडतुडा त्या कवळ्या पानावर ज्यावेळेस बसतो त्यांना तिथून तो व्हायरस तणावरून तो व्हायरस आपल्या पिकावर वाढतो. तर मग मित्रांनो आपण काय केलं पाहिजे, तण नियंत्रण ठेवलं पाहिजे सगळं. त्याचबरोबर प्लॉटमध्ये पिवळे निळे ट्रॅप बसवले पाहिजे. जे चिकट सापळे जे राहतात ते बसवले की आपल्याला आपल्याला एक समजून जातं की आपल्या प्लॉटमध्ये बा थ्रिप्स मावा तुडतुड्याचा किती प्रादुर्भाव आहे, आपण काय स्प्रे घेतले पाहिजे, स्टार्टिंगला ड्रेंचिंग काय घेतली पाहिजे, स्टार्टिंगला एक चांगली ड्रेंचिंग झाली पाहिजे कीटकनाशकांची. त्याचबरोबर मित्रांनो <clears throat> हा जो व्हायरस आहे मग ह्या व्हायरसला कशा पद्धतीनं कंट्रोल ठेवायचं स्टार्टिंगपासून. आंतरप्रवाही जी कीटकनाशके असते ते आपण वापरले पाहिजे मित्रांनो. जसे की सिजंटा कंपनीचं पेगासस असेल, आलिका असेल, त्याचबरोबर बायर कंपनीचं रिजेंट असेल, मुव्हेंटो असेल, त्यानंतर थायमिथॉक्झाम डब्ल्यू डी जी फॉर्म्युलेशनमध्ये येतं पंचवीस टक्क्यातलं, ते वापरलं पाहिजे मित्रांनो. अशा पद्धतीनं ही आंतरप्रवाही कीटकनाशकांची फवारणी अधूनमधून आपण केली पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो हे जे नीम ऑइल राहतं, <clears throat> नीम ऑइल नीम तेल जे राहतं त्याची पण अधूनमधून फवारणी केली तर नीम तेलमुळं काय राहतं, झाडाला एक कडवटपणा राहतो, त्याच्यामुळे तुमचं जे थ्रिप्स मावा तुडतुडा असेल, पांढरी माशी असेल ते झाडाला अटॅक करणार नाही. त्याच्यासाठी मित्रांनो ही पण काळजी आपण घेतली पाहिजे मित्रांनो. त्याचबरोबर ह्या पिकामुळं आज बघतो आपण एक साधारणतः शेतकरी खूप त्रस्त आहे. हा जो तिरंगा व्हायरस आहे मित्रांनो, ह्याच्यामुळे साधारणतः पिकाचं नाही नाही म्हटलं तर साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत नुकसान होतं मित्रांनो. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे प्लॉटच्या आजूबाजूला प्लॉटचा जो परिसर आहे तो आपण स्वच्छ ठेवला पाहिजे. प्लॉटच्या कडेने वाटलं एखादी इन्सेक्ट नेट असेल ती टाकता येईल किंवा साडी वगैरे बांधू शकता तुम्ही सा साईडला बांधानी वगैरे च च चौकडीनं. त्याचबरोबर आज मित्रांनो शेतकरी ह्या व्हायरसमुळे खूप त्रस्त आहे. हा व्हायरस कशा पद्धतीनं कंट्रोल केला जाईल ह्याच्यावर स्टार्टिंगपासून अशा पद्धतीनं नियोजन करायला मुळे हा व्हिडिओ जेवढा होईल तेवढा त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.